दिग्रस शहरात प्रथमच स्वतंत्र सॅनिटरी वेअरचे भव्य दालन, सेरा Style Centre, National Sanitary Ware and CP Fitting. सर्व प्रकारचे बेसिन, सर्व प्रकारचे कमोड सीट, नळ, शॉवर, बाथरूम एसेसरीज मिळण्याचे एकमेव ठिकाण श्री शिवाजी कॉम्प्लेक्स, रिलायन्स स्मार्ट पॉईंटच्या खाली, नवीन bus station road, Digras. Proprietor Syed Rizwan Syed Shamul. संपर्क मोबाईल क्रमांक 9604484798. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. नुकसान टाळण्याकरिता दिग्रसच्या अतिक्रमण धारकांनी स्वतःवरून अतिक्रमण काढा, नगर परिषद दिग्रसचे मुख्याधिकारी अतुल पंत यांच्या सूचना. उद्या दिग्रस शहरात अतिक्रमण हटाव मोहीम. नवीन बसस्थानक ते मानोरा रोड, छत्रपती संभाजी महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, तहसील चौक, आर्णी नाका परिसर, चारी बाजूच्या मुख्य महामार्गावरील ज्या ज्या अतिक्रमणधारकांना अतिक्रमण हटावची नोटीस तसेच मौखिक सूचना मिळाल्या, अशा सर्व अतिक्रमणधारकांनी आपली अतिक्रमणे स्वतःहून काढा. उद्या दिनांक 14 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजतापासून अतिक्रमण हटाव मोहीम सुरू असल्याने नुकसान होऊ नये याकरिता आपली अतिक्रमणे आजच त्वरित काढण्याच्या सूचना नगर परिषद दिग्रसचे मुख्याधिकारी अतुल पंत यांनी दिली आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग, महसूल, नजूल, नगर परिषद यांची उद्या संयुक्तिक अतिक्रमण हटाव मोहीम असल्याने नगर परिषदेचे मुख्याधिकारी अतुल पंत यांनी सूचना दिली आहे.
नमस्कार. सर्व दिग्रसकर अतिक्रमणधारक जे आहेत त्यांना माझी विनंती आहे की जे PWD, national highway, नंतर नजूल आणि नगरपालिका जागेवरचे जे अतिक्रमण आहे ते त्यांनी त्वरित काढून घ्यावे, कारण उद्यापासून आमची अतिक्रमण मोहीम चालू होईल. यात स्पेशली आपल्यासोबत सर्व नॅशनल हायवे असो, PWD असो, नजूल असो, ह्या यंत्रणा सोबत राहतील, पोलीस प्रोटेक्शन राहतील. तर शक्यतोवर एक भावना अशी आहे की कोणाचंही अतिक्रमणमध्ये नुकसान होऊ नये. त्यामुळे माझी सर्व अतिक्रमणधारकांना नम्र विनंती आहे की आज त्यांनी आपले अतिक्रमण कृपया काढून घ्यावे. उद्यापासून आमची सकाळपासून 7 वाजतापासून अतिक्रमणची मोहीम चालू राहील. ही मोहीम मानोरा चौक ते छत्रपती संभाजी चौक, छत्रपती संभाजी चौक ते ST stand आणि त्यानंतर शिवाजी चौक, छत्रपती संभाजी चौकपासून तहसील, तहसील नंतर आर्णी रोड या पूर्ण म्हणजे पूर्ण शहरभरच ही अतिक्रमण मोहीम राबवण्यात येणार आहे. तरी कृपया माझी सर्वांना नम्र विनंती आहे की आपापले अतिक्रमण प्रत्येकाने काढून घ्यावे. धन्यवाद.
सदर अतिक्रमण नगर परिषद मार्फत हटवण्याची कारवाई उद्या शुक्रवार दिनांक 14/2/2025 रोज शुक्रवारला करण्यात येणार आहे. यामध्ये होणाऱ्या वित्तहानीस आपण स्वतः जबाबदार राहाल व आपले साहित्य नगर परिषद मार्फत जप्त करण्यात येईल, याची नोंद घ्यावी. कलावे मुख्य अधिकारी साहेब, नगर परिषद दिग्रस.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.